मुळामध्ये जरांगे हे जे आहेत यांचा स्वभाव हा सामाजिक काम करण्याचा आहे. त्यांनी आतापर्यंत ज्या चळवळीमध्ये सहभाग घेतला त्याच्यामध्ये जरी ते सुरुवातीला काँग्रेस पक्षाच्या मध्ये सहभागी झालेले दिसून येतात, परंतु नंतरच्या काळात त्यांनी सामाजिक कार्यामध्येच आपलं आयुष्य खरं म्हणजे व्यतीत केलेलं आहे. आणि आता सुद्धा त्यांनी ऑगस्टमध्ये जे आंदोलन सुरू केलं होतं मराठा आरक्षणाच्या निमित्ताने, त्या आंदोलनातही त्यांनी सामाजिकच भूमिका घेतली होती. पण त्या ठिकाणी राजकीय भूमिकेतून जो लाठीचार्ज झाला त्याची एक प्रतिक्रिया म्हणून मग राजकारणाच्या विरोधात त्यांना बोलावं लागलं किंवा पुढे पुढे मराठा आरक्षणाचा प्रश्न लांबत गेला आणि राजकारण झालं या एकूण प्रश्नाचं, म्हणून पण त्यांच्या एकूण आंदोलनाला राजकीय झालर प्राप्त झालेली आहे. परंतु एवढं मोठं आंदोलन मराठा समाजाने केलं, महाराष्ट्रभर नव्हे देशभर जरांगे पाटलाच्या आंदोलनाची चर्चा झाली, करोडोच्या संख्येने मराठा समाज या आंदोलनात सहभागी झाला आणि जरांगे पाटलांचं नेतृत्व उजळून निघालं. या सगळ्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाला काही मिळालं का असा जेव्हा विचार करावा लागतो तर मग आंदोलनाच्या प्रमाणात नाही मिळालं असा त्याचा अर्थ होतो. बाकी जरांगे पाटलांसारखं नेतृत्व मिळालं, समाज संघटित झाला, समाजाची आता लोकसभेमध्ये मोठी ताकद दिसून आली आणि समाजाची कुठेतरी या ठिकाणी आता नोंद घेतली जाते राजकीय दृष्ट्या, अशी व्होट बँक सुद्धा समाजाची तयार झाली, असं एकंदरीत चित्र दिसतंय. परंतु मराठा समाजाच्या प्रश्नाचं राजकारण झालं ही गोष्ट नाकारता येत नाही. मग जेव्हा ऑगस्टपासून हे आंदोलन सुरू झालं आणि जानेवारी फेब्रुवारीपर्यंत याला कुठलाही शेवट होईना या आंदोलनाचा आणि प्रश्न काही सुटना असा जेव्हा विषय आला तेव्हा स्वाभाविकच मग याला राजकार राजकीय झालर प्राप्त झाली. आणि जेव्हा मुंबईला मराठा समाजाचा मोर्चा गेला, वाशीमध्ये त्याचा शेवट झाला आणि नंतर सुद्धा सरकारने त्यांचा दिलेला शब्द फिरवला, म्हणून जरांगे पाटलांनी पुन्हा उपोषण केलं. मग त्या त्राग्यामध्ये त्यांनी राजकीय काही भाष्य केलं. त्याच्यातून असं लक्षात आलं की भारतीय जनता पार्टीच्या विरोधात हे एक जनमत जाईल असा एक नॅरेटिव्ह तयार झाला. आणि मग त्यावेळेला जरांगे पाटलांनी भूमिका घेतली की आपण आता ज्यांनी आपल्याला इतके दिवस तंगडवलं, इतके दिवस त्रास दिला, आपला प्रश्न सोडवला नाही, या सरकारला आपण धडा शिकवला पाहिजे. अशा भूमिकेतून जरांगे पाटलांनी दोन गोष्टी साध्य केल्या. एक तर जे सत्ताधारी होते त्यांना धडा शिकवण्याचा प्रयत्न करायचा होता तो करून झाला, आणि दुसरा विषय असा झाला की एक राजकीय व्होट बँक मराठा समाजाची एक गठ्ठा तयार व्हावी असा एक प्रयत्न होता, तोही आता लोकसभेत सिद्ध झाला.
परंतु याची आता दुसरी बाजू अशी आहे की लोकसभेमध्ये मराठा समाजाच्या राजकीय वोट बँकेमुळे नुकसान कोणाचं झालं आणि फायदा कोणाला झाला? तर सा स्वाभाविकपणे असं दिसतं की या सगळ्या आंदोलनाचा जो रोख राहिला तो Devendra fadanvis हे जरी उपमुख्यमंत्री असले तरी महाराष्ट्राचे सध्या सरकारचे ते प्रमुख चालक आहेत, त्यांच्या शब्दाशिवाय काही महाराष्ट्रात पान हलत नाही. त्यामुळे मराठा आंदोलनाचा सगळा रोख फडणवीस साहेबांच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेला आणि मराठवाड्यासारख्या प्रदेशात तर भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलनाचा फटका बसला. त्यामुळे असं लक्षात येते की भारतीय जनता पार्टीनेच याच्यावर विचार विनिमय सुरू केला आहे, आत्मपरीक्षण सुरू केलंय की आपल्याला काही ना काहीतरी आता वेगळा विचार केला पाहिजे आणि मराठा समाजाशी संवाद वाढवला पाहिजे. तर या पक्षाला नुकसान झालं, त्याने त्याची नोंद घेतली आणि ते काही सुधारणा करू इच्छितात, ही एक बाजू झाली. परंतु ज्यांना थेट मराठा समाजाच्या लोकसंख्येचा, शक्तीचा किंवा राजकीय व्होट बँकेचा फायदा मिळालेला आहे ते लोक काय विचार करतात, ते मराठा समाजाच्या प्रश्नाबद्दल बोलतायत का, असा जेव्हा प्रश्न पुढे येतो तेव्हा लक्षात घ्या की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांनी एकाही वेळेला मराठा समाजामुळे आम्हाला यश मिळालं असं म्हटलेलं नाहीये. म्हणजे फायदा झाला महाविकास आघाडीला, परंतु त्यांनी त्याच्याबद्दल ब्र काढत नाहीये. आणि त्यांनी त्यांचं जे आता परवा इंडिया आघाडीची बैठक झाली महाराष्ट्राची, इतक्या सगळ्या गोष्टी बोलून झाल्या, त्यात मराठा समाजाच्या प्रश्नाचा कुठे साधा उल्लेखही झाला नाही. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी काय भूमिका घेणार आहेत, कसा न्याय देणार आहेत, त्यांच्या अजेंड्यावर हा विषय सुद्धा नाही. मग आता विचार करावा लागतो की यासाठी सगळा अट्टहास केला होता का, भाजपला धडा शिकवायचं एवढंच आपलं ध्येय होतं का, आपला प्रश्न महत्वाचा नाहीये का? तर मराठा समाजाचा प्रश्न महत्वाचा असल्यामुळे आता पुनर्विचार करण्याची गरज आहे. काशीरामांनी जे धोरण ठेवलं होतं की पहिल्या वेळेला आम्ही पाडू आणि दुसऱ्या वेळेला आम्ही लढू, तर मग आता खरं म्हणजे मला असं वाटतं की जरांगे पाटलांनी लोकसभेच्या वेळेला पाडायचा निर्णय घेतला आणि पाडून झालेला आहे. एक एकी सिद्ध करायची होती, एक गट्टा राजकीय वोट बँक सिद्ध करायची होती, ही गोष्ट आता घडून गेलेली आहे. पण आता पुढच्या टप्प्यात जायचं असेल तर भारतीय जनता पार्टी सुद्धा मराठा समाजाला घटनात्मक मर्यादेत आरक्षण देऊ इच्छित नाही. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी जरी सत्तेत आली तर ते सुद्धा घटनात्मक मर्यादेत मराठा समाजाला आरक्षण देऊ इच्छित नाही. मग आता दोन्ही प्रमुख आघाड्या जर मराठा समाजाला घटनात्मक मर्यादेत आरक्षण देणार नसतील आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न लटकणारच असेल तर मग मराठा समाजाला आता राजकीय आघाडी निर्माण करण्याची गरज निर्माण झाली आहे असं म्हणावं लागेल. म्हणून मग जरांगे पाटील आता वारंवार म्हणतायत की आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार उभे करू आणि यांना सगळ्यांना पाडू.
ही गोष्ट खरं करून दाखवण्याची आता खरी तर वेळ आहे आणि आजच ती वेळ याला एक वेगळं कारण आहे. आज महाराष्ट्र कधी नव्हे ते राजकीय संक्रमणाच्या अवस्थेतून जातोय. राजकीय प्रचंड अस्थिरता आहे महाराष्ट्रामध्ये. आज कोणताही एक पक्ष प्रस्थापित नाही राज्यामध्ये. सहा शकलं झालेली आहेत. पूर्वी चार पक्ष होते, आता सहा झालेले आहेत. त्याच्यामुळे सहा प्रमुख पक्षाचं महाराष्ट्र आता यांना विटलेलं आहे. असं कोणताही पक्ष दावा करू शकत नाही की आम्ही महाराष्ट्रात आमचा मुख्यमंत्री बनवू म्हणून. मग या परिस्थितीमध्ये जरांगे पाटलांचं जे समीकरण आहे मराठा, मुस्लिम आणि दलितांचं, हे समीकरण जर जरांगे पाटलांनी खरंच राबवलं आणि त्यासोबत छोटे छोटे घटक आहेत, भटके विमुक्त आणि आणखी जे वंचित घटक आहे, आदिवासी पण आहेत, काही कोळी समाज आहे, असे धनगर समाजाचाही मोठा घटक आहे जो जरांगेंच्या बरोबर येऊ इच्छितो. तर ही जर जरांगे पाटलांनी मोड बांधली आणि त्याच्यात मराठा समाजाचा एक अजेंडा, आणखी बाकी सगळ्या शेतकरी समाजाच्या प्रश्न असतील, विभागीय प्रश्न असतील, मुख्यत्वे शिक्षण, रोजगार, नोकऱ्या याचे काही प्रश्न असतील, असे सगळे व्यापक अजेंडा घेऊन जरांगे पाटलांनी जर सर्वसमावेशक अशी आघाडी उभी केली आणि अलिखित आता मराठा, मुस्लिम, दलित एकत्र झालेले आहेत, त्यात धनगर समाजाचा मोठा घटक त्याच्यावर येऊ इच्छितोय, बलुतेदार येऊ इच्छित आहेत, काही कोळी बांधवांसारखे काही आहेत ज्यांना आरक्षणाचे लाभ मिळत नाही ते येऊ इच्छित आहेत, असे सगळे जर एकत्र आले तर मला असं वाटतं जरांगे पाटलांचं समीकरण बनू शकतं आणि आज संक्रमणाच्या अवस्थेत महाराष्ट्राला एक नव्या दमाचं सरकार मिळू शकतं. जरांगे पाटील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकतात, अशी ही अनुकूलता आहे. ती या काळाचा फायदा घेतला पाहिजे आणि मराठा समाजाला न्याय देण्याच्या दृष्टीने आता मैदानात उतरलं पाहिजे. ही काळाची मागणी आहे, हे माझं मत नाही आहे. आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण मागच्या वीस पंचवीस वर्षाच्या इतिहासामध्ये भाजपच्या नेतृत्वाखालचा गट असू द्या नाही तर शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखालचा गट असू द्या, ह्या दोन्ही आघाड्या मराठा समाजाला घटनात्मक आरक्षण देण्यापासून दूर पळतायत. ते OBC च्या प्रश्नाकडे जास्ती लक्ष वेधतात, OBC चे लाड करतात, OBC ला ते भीतात, त्यांच्या व्होट बँकेला ते भीतात आणि मराठा समाजाचा घात करतात, मराठा समाजावर अन्याय करतात. हा इतिहास आहे. मग मराठा समाजाला न्याय द्यायचा असेल, घटनात्मक मर्यादेत आरक्षण घ्यायचं असेल, शिक्षण, रोजगार, नोकरीचे प्रश्न सोडवायचे असतील, शेतीचे प्रश्न सोडवायचे असतील, शेतीमालाच्या बाजारभावाचे प्रश्न सोडवायचे असतील किंवा शेतीमाल विक्रीच्या समस्या असतील, आपल्या मराठवाड्याचा विकासाचा विषय असेल, अशा सगळ्या गोष्टींसाठी जरांगे पाटलांनी महाराष्ट्राचं नेतृत्व करावं ही आता काळाची मागणी आहे असं मला वाटतं. आणि त्यांनी हे बोलून दाखवलेलं आहे की ते दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार उभे करू इच्छितात, त्यांनी ते खरंच केलं पाहिजे, कारण ही आता काळाची अनुकूलता आहे. आता त्याच्यात दोन भाग आहे. स्वतः जरांगे पाटील इलेक्शन लढवू शकतात, किंवा जरांगे पाटील इलेक्शन न लढवता बाळासाहेब ठाकरेंसारखं ते नियंत्रक बनून सरकार निर्माण करू शकतात. म्हणजे त्यांच्यासमोर एक केजरीवालांचा फॉर्म्युला आहे, स्वतः इलेक्शन लढायचं, मुख्यमंत्री बनायचा आणि विकास करायचा. दुसरा फॉर्म्युला आहे बाळासाहेब ठाकरेंचा, स्वतः पक्ष तयार करायचा, उमेदवार उभे करायचे आणि त्यांच्या माध्यमातून सरकार चालवायचं. हे दोन्हीपैकी कोणताही मार्ग जरांगे पाटील घेऊ शकतात. परंतु मला एकंदरीत चित्र असं दिसतंय की आज महाराष्ट्राला चांगल्या नव्या दमाच्या पक्षाची गरज आहे, जो की समावेशक असेल, सगळ्यांना घेऊन चालेल, ज्याला कुठलाही भ्रष्टाचाराचा अंग नाही, विकासाशिवाय त्याला दुसरं कशाशी घेणं नाही, सर्व समावेश समावेशकता त्याच्यामध्ये असेल आणि न्यायाची भूमिका घेऊन चालेल, असं एक सर्वसमावेशक जर महाराष्ट्रात आपण पर्याय दिला जरांगे पाटलांच्या निमित्ताने, तर मला असं वाटतं गरजवंतांचं सरकार महाराष्ट्रात येऊ शकतं. पंच्याण्णव टक्के जे वंचित घटक असतात आर्थिक दृष्टी आर्थिक प्रश्नांच्यामुळे आता त्रासलेले घटक आहेत, त्यात OBC सुद्धा आहेत. या सगळ्यांचा प्रश्न सुटायला त्याच्यातून मार्ग निघू शकतो आणि मराठा समाजाच्या आरक्षण आरक्षणाचा प्रश्नही सुटू शकतो. आणखी व्यापक आपल्याला आणखी काही कामं करता येऊ शकतात. तर याच्या दृष्टीने आता ही वेळ आहे, जरांगे पाटलांनी त्या दिशेने विचार करायची, आपली संघटना निर्माण करायची, राजकीय पक्ष स्थापन करायचा आणि एक अजेंडा तयार करायचा, मतदारसंघनिहाय उमेदवाराची चाचपणी करायची आणि त्यांना मतदारसंघामध्ये काम करायला वेळ द्यायचा. असे तीन महिने हातात आहेत आणि अजूनही आता हे शक्य आहे. जरांगे पाटील वारंवार तसं बोलतायत, मला असं वाटतं त्यांनी ते केलं पाहिजे आणि महाराष्ट्राला एक चांगलं सरकार दिलं पाहिजे आणि तरच काहीतरी आपण या आंदोलनाचा शेवट चांगला झाला असं म्हणू शकतो. मराठा समाजाच्या दृष्टीने विचार केला तर आता मुंडे भगिनी बांधू बंधू भगिनी घ्या तुम्ही, की वंजारी समाजाचं नेतृत्व करायला राजकारणात आघाडी आहे, माळी समाजाचं नेतृत्व करायला भुजबळांसारखा मोठा नेता आहे, किंवा OBC ला नेतृत्व द्यायला राजकारणात आघाडी आहे. मराठा समाजाची अशी आघाडी राजकारणात नाही. जशी दलित समाजाची आघाडी प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, तशी मराठा समाजाचं अस्तित्व राजकारणाच्या पटलावर राहावं ही मराठा समाजाची सुद्धा गरज आहे. त्यामुळे मेटे साहेब गेल्यानंतर अशी एक राजकारणात आता पोकळी झालेली आहे, ती भरून काढण्यासाठी सुद्धा जरांगे पाटलांनी जर राजकारणात आले तर कायमस्वरूपी एक राजकीय अस्तित्व मिळेल, राजकीय ताकद उभी राहील आणि विधान भवनामध्ये आपल्याला आपले प्रश्न मांडता येतील आणि महाराष्ट्राच्या विकासाचे, मराठवाड्याच्या विकासाचे प्रश्नही लढता येतील आणि एकंदरीत आर्थिक प्रश्नामुळे जे पंच्याण्णव टक्के लोक वंचित झालेले आहेत, ग्रसित झालेले आहेत, यांनाही न्याय देण्याच्या दृष्टीने एक मार्ग निर्माण होऊ शकेल. त्यामुळे जरांगे पाटलांनी खरंच राजकारणात आलं पाहिजे, पक्ष बनवला पाहिजे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार त्यांनी उभे केले पाहिजेत, निवडून आणले पाहिजेत, महाराष्ट्राला एक नवी दिशा दिली पाहिजे, ही आता काळाची मागणी आहे असं मला वाटतं.